नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज पण आपले एकदम भन्नाट कॅम्पिंग असणार आहे खाडी साईडला. तर खाडी साईडला ना मित्रांनो आपण बोईटं पकडणार आहोत. आणि आत्ता उधाण आहे मोठा, तर उधाणाला बोईटं आहे ना वरच्या साईडला चढतात. आणि ही इकडून आणि पुढं गोडी नदी आहे, म्हणजे आपल्या ती नारळीची झाडं दिसत आहेत ना तिथून वरती गोडी नदी, म्हणजे तेवढ्यातच पाणी चढतो, जास्त वरती नाही चढत. तर एवढ्यात आहे ना पाणी भरपूर येतो, म्हणजे उधाणाचा पाणी येतो. आणि त्याने ह्या ढवामध्ये आहेत ना भरपूर बोईटं अडकलेत. तर ती बोईटं आज आपण पकडणार आहोत. बॉटलनी, म्हणजे मैदा टाकून आहे ना ती बोईटं पकडणार आहोत आपण. आणि आपल्यासोबत आलाय कैलास परत. कैलासला बरेच दिवस सुट्टी आहे, तर तो येतोय आता सोबत. की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला पटकन आहे ना सुरुवात करूया. चला. हे इकडे आहेत ना गोड्या पाण्याचे मासे पकडतायत, म्हणजे खवले वगैरे मासे किंवा कोलिम बारीक बारीक मिळते अशी, जी साडीचा तुकडा अर्धा कापून लावलेला आहे बघा, झोलना बोलतात त्याला. त्या झोलण्यामध्ये आहे ना थोडे तरी मासे आले असतील, बारीक कोलिम किंवा मोरे मासे, नाहीतर खवले मासे असतात लहान लहान साईजचे, ते ह्या झोलण्यामध्ये मिळतात. हे बघा. इंद्राचा पोरगा आहे ना. ए बाबू, ए बाबू, हाय कर, टाटा कर, टाटा कर. घाबरतो जाम तो.
पटकन सुरुवात करूया. आणि इकडे आपली बॉटल आहे. तर आत्ता बोयटा भेटायचा चान्स आहे, कारण भरपूर उधार होता, त्याच्यामुळे बोयटा पण चांगली आपल्याला भेटू शकतात आज. एवढं पाणी घेतलं आपण आणि ह्याच्यामध्ये दोन दगडं पण ठेवलेत, म्हणजे बॉटल इकडे तिकडे जायला नको. मैदा अर्धा किलो मैदा आणलाय, 1 किलो बहुतेक असं 1 किलो मैदा आणलाय. तर असं पीठ मस्तपैकी टाकून घेऊ. जागा चेंज केली आपण. वरच्या साईडला आहे ना, वरच्या साईडला भरपूर पाणी खदूल झालेला आणि बोईटं पण लागली नव्हती. तर आपण खाली आलोय माझगाव साईडला, तर इथं थोडा पाणी आहे ना क्लिअर वाटतोय, तर इथं भेटतील आपल्याला बोईटं. बघू, प्रयत्न करू. तिकडे वरच्या साईडला भरपूर प्रयत्न केले, आपल्याला काय भेटलीच नाही बोईटं. भेटायला पाहिजे 10 एक तरी बोईटं, तर मजा वाटेल बनवायला वगैरे पण. तर चला पटपट सुरुवात करूया ह्या जागी. बघूया, नवीन जागी सुरुवात करतोय आपण. अडकली बॉटल. 1 तास जास्त आहे, 2 तास आपल्याला झाले बोईटं पकडतो आपण. वरच्या साईडून आहे ना इकडे खाली आलो आपण मेन रोडवरती. इकडे रोड आहे मेन, जवळ जवळ येत आहेत बोईटं. का ह्याला आहे ना धाग्याला टच करून जात आहेत बघ. भेटतील आता, 100% भेटतील. आला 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 आला. पहिली बोनी झाली, मोठाच आला मस्त पैकी.
खतरनाक मोठा आहे.
पहिली बोनी झाली आपली भरपूर टायमाने, भरपूर म्हणजे भरपूर टायमाने.
दगड गेली पण.
दगड गेली ना, इकडं टाक वाढत. आला आला, परत एक कैलासला भेटला बघा चांगला साईजचा. पाणी बघ कसला उडवते तो.
तेवढा मोठा तो उडवल नाही पाणी.
टाक. 3 झाली मस्तपैकी. अल्ला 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 बघा.
एक मस्त मोठा साईजचा भेटलाय. अल्ला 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 आला, मस्त साईज आहे. चार पाच भेटले आता, बरं बरे झाले. टायमा टायमाने लागतात बोट.
पीठ पण आलाय संप.
बस झाले.
लागायची सुरुवात झाली.
चार पाच मिळाली, बस झाले. अडकते तो बॉटल आहे बघ, अडकली बॉटल, अडकली जोर निस्पट अडकली. आता चांगली बॉटल आहे ती. आले आले, काढायलाच लागेल त्याला.
जास्त लांब नको हो फेकू, लांब नको फेकू जास्त.
तिकडं लावायचा का इकडं? इथं मलशीवर इथं लावायचा खाली. ओके.
सगळ्यात पहिले म्हणजे आपली एक ऑनलाईन पार्सल मागवलेली आले टॉर्च. बघूया कशी आहे. बघा, कंपास पूर्ण आहे, कंपास पूर्ण मोबाईल सेम मोबाईलसारखा आहे. तरी आपली आज ऑनलाईन मागवलेली टॉर्च आहे. बघूया तिचा लाईट वगैरे कशी आहे. आजच आली पार्सल. आज मला वाटतं दुपारी आली काहीतरी 12-12:30 वाजेपर्यंत. तर ही लाईट आहे, म्हणजे आपल्याला कॅम्पिंगला वगैरे आहे ना भरपूर मदत होईल. आणि भरपूर जणांच्या कमेंट यायच्या टॉर्च मागव, तरी बघा ही अशी टॉर्च मागवले. त्याची किंमत वगैरे पण सांगेन मी किती आहे प्राईज वगैरे. एक नंबर आहे. तर बघूया लाईट पेटवून. कैलास कशी आई शपथ पण दिपवलो, बापरे. हा सगळीकडं बाहेर पण तुम्हाला दाखवतो.
हो रे,
हा बघा, सगळं आहे ना आपल्या गाडीपासून सर्व दिसतोय बघा इकडे. हे बघा, तर पूर्ण लाल झाली. म्हणजे अशा 3-4 लाईटी आहेत त्याच्यामध्ये, म्हणजे कलर आहे त्याच्यामध्ये दिलेला आहे. पाठीमागे आहे ना असा डिस्प्ले दिलेला आहे, तर आपण चेंज पण करू शकतो ते आपल्याला आहे ना. तर ही आपल्याला लाईट आहे ना मस्त आहे ना, परफेक्ट भेटले कॅम्पिंगसाठी. चला, तर आपल्याला एवढी बोईटं भेटलेत. साईज मस्त साईज आहे, दोघांपुरत्या बरोबर आहेत. आज कुक, आजचा कुक आहे कैलासच आहे ना कैलास? पुढे त्याच्यावरती आहे ना मस्त खवलं काढून घेऊ. बेडकं वरटलेत संध्याकाळच्या टायमाला.
कैलास मस्त बोईटा साफ करतोय. फ्राय करायचे आहेत आपल्याला, बोटा नको करू. आज आपला कुक असणार आहे कैलास. आणि इकडे तवा गरम झाला भरपूर. आणि हा आपला घरगुती मसाला आहे पूर्ण, आणि त्याच्यामध्ये मिक्स थोडा हा आपण <clears throat> दुकानातला मसाला पण वापरला आहे. तिखट पण आहे आणि कलरला पण आहे तो. मीठ टाकतोस यात, थोडी हळद पण टाकू.
हळद नको जास्त.
हळद जास्त पडली.
ऑइल टाक.
थोडंसं आपण तेल टाकू त्यात. आणि मस्त आहे ना आपल्या इकडं बोईट तयार होत आहेत, फ्राय होत आहेत. या मित्रांनो जेवायला. आणि एवढी थंडी लागते ना, बाप रे, भरपूर थंडी लागते. आणि काल परवा थंडी नव्हती, आज भरपूर पडली थंडी. कैलास, तुला घे.
बस मला.
बस.
बस.
तुला थंडी लागते का नाही?
लागते तर का.
ओ बाप रे.
बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? 12:30 वाजून पण गेले आणि एवढी थंडी पडली ना, म्हणजे 2-3 दिवस अगोदर थंडी नव्हती ना एवढी?
नव्हते.
आणि आत्ता थंडी एवढी वाढली ना, भरपूर थंडी वाढली. बाय, भेटू उद्या सकाळी. Good night.